मंडळी, नुकतीच बैलगाडा क्षेत्रातून एक दुःखद बातमी समोर येते. बैलगाडा क्षेत्रातले सुप्रसिद्ध बैलगाडा मालक पंढरीशेठ फडके यांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आहे. आपल्या मिश्किल आणि आनंदी स्वभावामुळे सबंध बैलगाडा क्षेत्रात फेमस असणारे पंढरीशेठ फडके यांचे बैलगाडा क्षेत्रात लाखो चाहते आहेत. एवढंच नाही तर त्यांची अनेक बैल सुद्धा मैदानात पळत होती. पण आता बैलगाडा क्षेत्रात आप्पा म्हणून फेमस असणाऱ्या पंढरीशेठ फडके यांची आज दुपारी प्राणज्योत मावळली आहे. पण मग त्यांचा हा असा अचानक मृत्यू नेमका कसा झाला, पंढरीशेठ फडके यांची संपूर्ण कारकीर्द नेमकी कशी राहिली आहे, हे सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, बैलगाडा क्षेत्रात मुंबईचे शेठ म्हटलं की सगळ्यात पहिलं नाव आठवतं ते म्हणजे पंढरीशेठ फडके यांचं. अंगावर तीन चार किलो सोनं, कडक इस्त्रीची पांढरी शपथ खादीची कपडे, डोळ्याला काळा ब्रँडेड गॉगल आणि पायात कडक कोल्हापुरी चप्पल असा त्यांचा रावडी लुक अख्ख्या महाराष्ट्रात फेमस होता. त्यामुळे त्यांची सबंध शर्यत क्षेत्रात क्रेज होती. आता त्या क्रेजचं कारण मी पुढे सांगतोच, पण त्या क्रेजमुळे त्यांनी मारलेले जल्ला मी तुम्हाला सांगतं असे आगरी भाषेतले डायलॉग पण अधूनमधून सोशल मीडियावर ट्रेंड होत होते. त्यांनी केलेले डान्स सुद्धा सोशल मीडियावर तुफान गाजले होते. पण बऱ्याच दिवसांपासून त्यांना मधुमेहाचा त्रास होता असं समजतंय. त्यानंतर मध्यंतरी त्यांच्या पायाचीही शस्त्रक्रिया करण्यात आली होती. त्यात त्यांच्या पायाची बोटही काढण्यात आली होती. परिणामी ते गेले बराच काळ झालं नैराश्यात असल्याचं समजतंय. पण आज अखेर त्यांना मृत्यूने गाठलंच आणि बैलगाडा क्षेत्रातलं एक उत्साही व्यक्तिमत्व बैलगाडा क्षेत्रातून निघून गेला. आज दुपारच्या सुमारास त्यांना हृदयविकाराचा झटका आला. आपल्या ऑफिसवरून घरी जाताना कारमध्येच त्यांना हा हृदयविकाराचा झटका आला. पंढरीशेठ यांच्या जाण्यानं बैलगाडा शर्यत प्रेमींना मोठा धक्का बसला आहे आणि त्यामुळे राज्यभरातील सर्व शर्यत शौकीन आणि त्यांचे चाहते हळहळ व्यक्त करतायत. मंडळी, तसं तर पंढरीशेठ फडके नवी मुंबईच्या पनवेल भागातलं मोठं नाव आहे. गोल्डन मॅन म्हणून देखील त्यांची ओळख होती. त्यांच्या अंगावर कायम पाच सहा किलो सोनं असायचं. सोशल मीडियावर त्यांच्या डान्सच्या आणि एंट्रीच्या व्हिडिओज खूप व्हायरल होत्या. पनवेल तालुक्यातील विहीगर हे त्यांचं मूळ गाव. आता सध्या जरी त्यांची महाराष्ट्र राज्य बैलगाडा संघटनेचे अध्यक्षाशी ओळख असली तरी व्यवसायाने ते मोठे बिल्डर देखील होते. तसंच त्यांच्या घरातील बऱ्याच जणांचे इतरही वेगवेगळे व्यवसाय आहेत. काही जण राजकारणात येण्यासाठी पण प्रयत्न करतायत. खरं तर पंढरीशेठ फडके सुरुवातीच्या काळात शेतकरी कामगार पक्षात होते, पण नंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. बरं, या व्यतिरिक्त त्यांच्या आजोबांपासून त्यांच्या घराला हा बैलगाडा शर्यतीचा नाद लागला होता. आपल्या तरुण वयात ते स्वतः बैलगाडा पळवायचे. छकड्याच्या शर्यतीचं तेव्हापासूनच त्यांना आकर्षण होतं. त्यांनी फार आधीपासूनच महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून शर्यतीचे कर्तृत्ववान बैल खरेदी करायला सुरुवात केली होती.
बिनजोड शर्यती खेळण्यासाठी. पण तिकडं मुंबईत बैल सांभाळणं तसं तुलनेनं अवघड आहे, म्हणून ते त्यांची जवळपास सगळी बैल सांभाळायला पश्चिम महाराष्ट्रातील ड्रायव्हरांना द्यायचे. बैल सांभाळायच्या आणि बैलांना शर्यतीसाठी तयार करण्याच्या बदल्यात ते ड्रायव्हरांना मुंबईमधून पैसे देखील पाठवायचे. मग ड्रायव्हर आपापल्या पद्धतीनं बैलांना घडवून त्यांना घाटाखालच्या हिंद केसरी मैदानात पळवून बिनजोडसाठी तयार करायचे आणि मग फडक्यांना बैलाबद्दल खात्री पटली की ते बैलाला मुंबईला घेऊन यायचे. अशा प्रकारे त्यांचा हा नाद आजपर्यंत चालू होता. आजवर त्यांच्या अनेक बैलांनी महाराष्ट्रात नाव गाजवलेलं आहे. त्यात बादल, बंड्या, सर्जा, बिंगी, पक्षा, हिर्या, राजा अशा एकापेक्षा एक नामांकित बैलांचा समावेश आहे. मंडळी, पंढरीशेठ फडके यांचं आपल्या ड्रायव्हरांवर पण विशेष प्रेम होतं. एखाद्या ड्रायव्हरानं सांगून एखादी गाडी मारली की त्याला बुलेट, स्प्लेंडर अशा अनेक गाड्या त्यांनी भेट म्हणून दिलेल्या आहेत. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात बरेच लोक त्यांचे फॅन आहेत आणि म्हणूनच बैलगाड्यांचे जॅकी ते महाराष्ट्र राज्य बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष हा त्यांचा प्रवास दखल घेण्यासारखा आहे. पण असं असलं तरीही पंढरीशेठ फडके हे कधी कधी आपल्या बेकायदेशीर कृत्यांमुळं लोकांच्या विरोधालाही बळी पडले होते. मागं सुद्धा त्यांनी अंबरनाथ इथं प्रसिद्ध मथुर बैलाचे मालक राहुल पाटील यांच्यावर गोळीबार केला होता. एवढंच नाही तर पनवेल इथं मागे एका क्रिकेट सामन्यादरम्यान सुद्धा त्यांनी अंधाधुंद गोळीबार केला होता. तेव्हाही लोकांनी त्यांच्यावर खूप टीका केलेली होती. पण लोकप्रियतेच्या शिखरावर असल्यामुळं त्यांनी त्या विरोधाला महत्त्व दिलं नव्हतं. मागच्या वर्षभरापूर्वी ठाण्यातील आडवली गावचे शर्यत शौकीन राहुल पाटील आणि पंढरीशेठ फडके यांच्यात दुश्मनी तयार झाली. मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याचं झालं असं की राहुल पाटील यांच्या मथुर बैलानं बिंजोडच्या सलग तीन मैदानात फडके यांच्या बादल बैलाची गाडी मारली. ती हार फडके यांच्या फार जिवारी लागली, कारण त्यामुळं फडके यांच्या ब्रँड इमेजला धक्का लागला होता. ते काय त्यांना आवडलं नाही. त्यानंतर मग त्यांनी एका मैदानावर रागाच्या भरात राहुल पाटील यांना शिवीगाळ देखील केली होती. त्याला प्रत्युत्तर म्हणून राहुल पाटील यांनी देखील फडके यांच्यावर शाब्दिक पलटवार केले होते. त्यानंतर पुढचे दोन महिने त्यांच्यात तशीच शाब्दिक बाचाबाची सुरू राहिली. पण नंतर तुमच्या भांडणामुळे शर्यत कायमची बंद होईल असं बैलगाडा क्षेत्रातील शर्यत शौकीनांनी सांगितल्यामुळे दोघांनी काही काळासाठी माघार घेतली. पण अजूनही त्यांच्यातला तो वाद शांत झालेला नव्हता. त्यातूनच हा गोळीबार झाला. पुढे या प्रकरणी आठ महिने पंढरीशेठ फडके तुरुंगात होते. दोन तीन महिन्यांपूर्वी नुकतेच ते जेलमधूनही बाहेर आलेले होते. पण त्यांचा मधुमेहाचा त्रास खूपच वाढलेला होता. नुकतीच त्यांची शस्त्रक्रिया झालेली होती, त्यामुळे त्यांना त्यांच्या पायावर देखील चालता येत नव्हतं. इकडे तिकडे नेताना त्यांचे कार्यकर्ते त्यांना उचलून न्यायचे. पण एकूणच अडीनडीला कोणालाही मदत करणारं आणि दिलखुलास असं व्यक्तिमत्व आज बैलगाडा क्षेत्रातून निघून गेलंय. vishaych bhari टीमकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तुमच्या पंढरीशेठ फडके यांच्याबद्दल काही आठवणी असतील तर त्या मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.